हाय हॅलो नमस्कार, मी तुमचा लाडका अविनाश तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो तुमच्या आवडत्या मराठी यूट्यूब चॅनलच्या आणखीन एका नवीन व्हिडिओत. आज आलो आहोत आपण लांजा तालुक्यातील झापडे या गावी, रोहित गाडे याच्या मामाच्या घरी. झापड्याला त्यांचं घर आहे. लांजाला आलो होतो आपण, आयुषीचं थोडंसं काम होतं ऑफिसचं. आपल्या इथे रेंज येत नाही तुम्हाला माहिती आहे, म्हणून लांजाला आलो होतो. तर मग हे लोकं भेटले, म्हणाले चला घरी जाऊया. रोहित आहे, रोहितची मम्मी पप्पा आहे, पिंकी आहे, म्हणजे तर रोहितची आत्ते. चला त्यांचं घर बघूया, दाखवतो तुम्हाला.
हा, ते त्या पालखी न्यायसाठी ठेवलेलं आहे ते त्यांनी आतमध्ये.
आणि ना मी धाम धूम बोललो ना तर त्या विरोधक बोलला धाम धूम धाम धूम ला
हे घर आहे. गणपती बाप्पाचं काल विसर्जन झालं आहे.
होय.
तुमची गवर असते?
हा, गवत असते.
तुमची गवर आहे?
हो, तर इकडे उचलून ठेवलेलं आहे गवत.
हां हां, सोडलेले.
काल सोडलेली ना, मग आम्ही इथं ठेवत नाही, इकडे ठेवतो बाहेर.
हां हां.
गवत पण आहे, सगळं आहे बाबा.
गावातलं टिपिकल घर आहे, कौलारू आहे घर.
सुरी सुरी
इकडे किचन आहे,
सुरी सुरी इदी इदी दे ताट दे.
बसा बसा.
जेवणाची तयारी सुरू आहे.
उठ उठ, टाकतो टाकलेली काय?
काय
इथे पण इथे पण आले ते. सगळा पप्पा युट्यूबला दिसला तुम्ही? असे पदार्थ घे सर. नाही नाही, या पकड पदर.
पदराला काय झालाय? काय पदराला काय झालाय?
जसं असतं तसंच दिसतं कोकणामधला
काय याला दात काढतोय तुझा ना
बाहेरचं आहे परिसर. ते झाडं आहेत लावलेली, केळीची झाडं आहेत. ही काळी मिरीची वेल आहे, तुम्हाला आधी दाखवली आहे मी. आयुषीच्या मामाच्या इकडे खूप आहेत केळी. केळी धरले, केळीचे घड धरलेत. छान आहे जागा इथे. हे याचं झाड आहे आपलं करवंदाचं, म्हणजे काय बोलतात त्याला, रातांबा. रातांब्याचं झाड आहे, म्हणजे ज्याच्यापासून करवंद बनवतात ते रातांबा. हे सुपारी आहे, नारळ आहे, मिक्स झाड आहेत, मस्त झाडं लावलेत.
हे बघा काय आहे, हळूची पानं, हळू वडीची पानं. हे वडी बनवायचा हळू आहे, कारण याचा देठ काळा असतो, त्याच्यावरून कळतं हे वडीचं पान आहे, ह्याची खाज उठत नाही. आणि व्हाईट डेटवाले त्याची भाजी बनवतात, याच्या वड्या बनवतात. हे असं घर आहे. हे हा खळा आहे, खळं पण खूप मोठं आहे, मस्त खळं आहे, एवढं मोठं खळं पाहिजे. आणि मेन खळ्याच्या पुढे हा असा मोकळा परिसर आहे, पूर्ण ओपन आहे. इकडे काकडीचे वगैरे आहे लावलेली, अजून तवशी, तवशी म्हणतात, काकडी नाही तवशी, पण काय तवशी अजून धरली नाही आहेत आपल्याकडे, पण तीच परिस्थिती आहे. ही सगळी तवशी आहेत. हा इकडे एक मांडव आहे, इकडे एक मांडव आहे, पण तवशी काही धरले नाहीत. हे पूर्ण घर आहे. इकडे रमेश आहे, रोहितचे पप्पा.
तिला कुठे
खळ्यातली तुळस बघा,
त्यांच्या घरात गेले.
मस्त फुलले. आपल्या इथला आणखीन एक मित्र इथे राहतो, त्याच्याकडे बघूया, जाऊया थोड्या वेळाने. मयू माजलकर, महेंद्र माजलकर इथेच राहतो, याच गावातला आहे. थोड्या वेळाने जाऊ त्याच्या घरी.
करणारे कोण नाही.
गेले सगळे. ते एक छोटासा तवसा धरला आहे, अजून लहान आहे, छोटा आहे एकदम. कुठे कुठे धरलेत. वाडा मोठा आहे.
अरे गुरं होती दोन, म्हणजे चार गुरं होती, म्हणजे एक बैल होता आणि एक वाटतं गाय होती.
हम्म,
अगोदर तर भरपूर होतं, पंधरा सोळा.
ही गाय आहे वाटतं, बारकी नाही, पाडा आहे.
कोंबडा बघा, कोंबड्या तुमच्या आहे? भरपूर कोंबड्या आहेत. वहिनी पाट दाखवतेत, पाट बघूया. पाट खोदला नाही आहे, नवीन पाट. माहिती आहे, पाट बसायचा पाट नाही, पाण्याचा पाट. हा इथून पाट म्हणजे मोठा कालवा काढलाय. पाट छोटा पाट असतो, हा कालवा आहे मोठा पाण्यासाठी. नंतर इथून पाईपलाईन येणार आहे असं म्हणतायत त्यांच्या घरी. ही वहिनींची बहीण आहे.
आता बाहेर गेल्यावर ए, बघ त्या पोरगीला. काय परत देऊ नको.
चुना बी नाही,
हा घेते. हवायचं ना.
सुपारी पण आहे घरात.
आई आहेत वहिनींच्या.
सुपारी नाही.
रानात फिरायला जातोय थोडं.
जायला दम लागतो एवढा बरोबर. एक तर घर पण वरती कोणावर बनवली आणि ती जमीन पण एकदम वरती कोणावर. जाय जायपर्यंत.
पहिला आम्ही चालत यायचो तिथे, मग सगळे कोण घेतो रस्ता होता.
ते शॉर्टकट होते ना, आता वाटत नाही आहेत.
पहिलं चाल आमच्या आईच्या मधल्या रस्त्यातून न्यायची त्या शेतातनं.
तुमच्या तिथून वरून ती शॉर्टकट होता तो वाट, आता वाटत नाही राहिले तर.
हा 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 आता वाटच नाही. आता कोण चालत जातंय? आता सगळ्यांच्या घरी गाड्या, बाईक घेऊन जातात, रिक्षा घेऊन, रिक्षाशिवाय फिरत नाहीत लोक.
होय, गाड्या आल्या.
आणि आता गुरं राहिली नाहीत कोणाची गावातल्या.
हा
वाटा वाटा तरी कुठे राहिल्या? वरपर्यंत जायचा वाटा नाही जास्त, बंद झाल्या.
हा पंधराला ना हा ते एक लागतं.
बाई इकडे पण आहे, ही बघ ही बाजू.
हे पकडा.
मस्त आलू वगैरे ठेवले लोकांनी.
कुंपण बघा मस्त घातले,
होय.
कोणी कोणाकडे जायला नको.
हम्म.
मस्त आहे ना, एकदम गच्च आहे.
हा, तेच म्हणलं, वळवी घालून ठेवले मस्त. गेली कुठे?
आज पाऊस नाही आहे, जरा बरं वाटतंय.
सांगून तर कोण आलं
पावसाने आज जरा विश्रांती घेतली. काल पावसाने नुसता वाट लावली होती.
तेवढ्या निमित्ताने वहिनींचं गाव तरी बघितलं.
काय आलं? रस
रस्ता चुकला.
काय इथून बंद आहे.
हां रस
रस्ता चुकला, जास्त पुढे आला.
रस्ता चुकलो.
हम्म. अरे रोहित, पाय धुवायचे ना.
काय धुऊ त्या बघ
अर्धे आहे, अर्धे तोडलं.
माळ माळा माडाची झाडं.
अरे याच्यात आहे ना सुगरणीचे खोके काय लटकायचे.
हम्म.
हा.
बरं हा.
माडाच्या
हम्म, ते बघा. काय करीत असतील जा. आहेत आहेत आहेत.
कवडे.
गच्च झाला तरी गवतात आता हे नाही.
हम्म. सगळेच झा नारळ हे करून टाकले रे.
हम्म.
भरपूर झाडं आहेत नारळाची पण.
तेच खालपूर तिथपर्यंत आहे.
मग
हा, पुढपर्यंत आहे.
एवढं सगळं यायला लागतं ना ग, एवढं बघायला.
हम्म मेन तेच आहे रे.
हा, खंबीर, हा खंबीर माणूस पाहिजे.
हाय पण राखायला कोण नाही. हां
हम्म. त्यांचे कॅलेंडर पण कमी आहेत ना.
सगळे मुली आहेत ना.
मुली आहेत जास्त.
होय.
हा, पोरं जास्त पाहिजे.
ओके.
मयू, निलिमा,
लांजाला गेला, लांजाला गेला.
लांजाला गेला? झापड्याला आलो होतो रोहितच्या मामाकडे, तिथून मयूला भेटायला आलो. मयू गेला लांज्याला. काय मयूचं घर, मयू माजलकर, महेंद्र माजलकर. बघूया बघायला गेले काय काय. मयू काय घरी नाही आहे. रोहितने गाडी घेतली मामाची, जरा इकडे तिकडे फिरूया. ए इकडे जायचं आहे बाहेर, बाहेर बाहेर इकडेच जातो ना.
बाहेर जाताना इथे.
लांजाचा लांजाचा रोड इकडे आहे.
हा इथे तेच बोललो, तिकडे भेटते त्या बाजूला.
हा मग अच्छा, मग तिकडे. मला वाटलं लांजाचा हा इकडे रोड जातो. हा हा हा
हा हा.
त्या दिवशी त्याच्याबरोबर तू बघितली?
मुलगी होती, मुलगी होती ना सोबत.
हा, ती त्यांची गर्लफ्रेंड.
हे वहिनींचे बाबा आहेत
हा
आम्हाला सांगतोय काकी, केदारला सांगतोय, मम्मीला सांग की माझ्या मम्मीला सांगू नको, सांग
आणि इकडे भाऊ आहे वहिनींचा.
हा.
एकटा आला होतो. तर म्हटलं ती कोण होती मग?
हा भाऊ आहे.
म्हटलं मैत्रीण होती. नाही मैत्रीण असं मग एकटा आला कशाला सांगायचं, मैत्रीण होती मग नाही त्यांनी सांगितलं.
हम्म, मैत्रीण सोबत आलेले.
कशाला ते पावडर बिवडर द्या थोडी.
बस झाले सकाळी पावडर पण नाही लावली.
नाहीच पडवला त्याच्यावर नाही पडवला काय हो?
मी पण नाही काय केलेला तयार.
हो चला आई, चला चला बा,
चला
तिला ऐकायला नाही येत. या अशी ते बघ भाऊ काय बोलतो.
चला
चला.
येतो चला.
चला चला तुम्ही फिरत जावा.
हा येतो.
हा
तिला ऐकायला नाही येत.
हा माझ्याकडे.
छत्र्या घेतल्या ना.
हे मारुती.
लांजाला आलोत आपण. आईचं काम करते थोडं उरलेलं. रोहित आणि वनगळा गाडीने गेले वनगळ्याला. आपण पण थोड्या वेळात जाऊ. आपली सहाची गाडी आहे, ती गाडी पकडून घरी जाऊ. तोपर्यंत उरलेलं काम होईल तिचं. चला हा व्हिडिओ इथेच संपवूया. व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. पण आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटू पुन्हा नवीन व्हिडिओ. तोपर्यंत tata, take care, bye bye, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.